आता आपण जसं बघतो, की घरामध्ये आपल्या काही पर्टिक्युलर दिशा ठरलेल्या असतात. आता यामध्ये पंचतत्व आपल्याला किती महत्त्वाचं ठरतं, हे तुम्ही सांगितलं तर बरं होईल, की जसं की या तत्वानुसार किचन कोणत्या साइडला आलं पाहिजे, की या तत्वानुसार आपलं वॉशरूम कोणत्या साइडला आलं पाहिजे, या तत्वानुसार आपलं एंट्री कुठल्या दिशेला आली पाहिजे आणि या तत्वानुसार आपली सर्वात महत्त्वाचं, सगळ्यांचं महत्त्वाचा असतो घरामध्ये तो विषय, तो म्हणजे आपली मनी, जो पैशाची तिजोरी आहे, ती कोणत्या दिशेला आली पाहिजे?
ओके. तर आपण सुरुवात करू उत्तरेपासून.
हो.
उत्तर, पूर्व, दक्षिण, पश्चिम.
पश्चिम.
तर उत्तरेला जलतत्व आहे. तर उत्तरेकडे तुमचं व्हेंटिलेशनसाठी विंडो येऊ शकते, दरवाजाही चालेल.
येस. ओके.
आणि उत्तरेकडे जलतत्वाचा कलर जो आहे त्याचे शेड्स आहेत ब्लूमध्ये.
हं.
तर तिकडे ब्लू कलर वापरला तर चालेल. वॉलपेपर असेल, वॉल कलर किंवा कर्टन्स.
ओके.
तर तिथे एंट्री किंवा विंडो चालेल. कारण की जलतत्वाची दिशा आहे, थंडावा असतो आणि दिवस मावळल्यानंतर तिथे चंद्र येतो, तर तिथे नेहमी तुमच्या उत्तरेच्या वरांड्याकडे तुम्ही नेहमी बघाल घराच्या, तुम्हाला थंडावाच वाटणार.
येस. हो. Yes, definitely. हां.
वायुतत्व आहे जिथे पूर्व आहे आणि पूर्व म्हणजे तुमचा उत्साह, चैतन्य.
येस.
पूर्व म्हणजे तुमची म्हणतात ना, की प्राणशक्ती आहे.
हो, हो.
सूर्यदेव दिवसाची सुरुवात पूर्वेकडनं येते. सूर्यदेव पूर्वेकडनं येतात. तर तिकडे दरवाजा चालतो. तिकडे तुमचं म्हणू शकता तुम्ही क्रिएटिव्ह रूम असते, तीही चालते.
राइट.
हां. तर पूर्वेला दरवाजा असणं, क्रिएटिव्ह रूम असणं चांगलं आणि पूर्वेला कलर हा ग्रीन आहे, वायुतत्वाचा, झाडांचा कलर ग्रीन आहे. तर ग्रीनचे कुठलेही शेड चालतात. त्याच्यानंतर येतो आपण दक्षिण आणि आग्नेयकडे, जिथे अग्नितत्व आहे. तर तिथे किचन चालेल, चूल चालेल किंवा जे काही तुम्ही मायक्रोवेव्ह ओव्हन किंवा जे काही अ, अग्नितत्वाची जी सामानं आहेत, ती तिथे तुम्ही ठेवू शकता. तिथे कलर चालतो रेड. पण रेड कलर हा डार्क रेड किंवा ब्लड रेड नसावा.
ओके.
रेडच्या फॅमिलीमध्ये कुठले कलर येतात, तर पिंक कलर हाही रेडच्या फॅमिलीमध्ये येतो. तर त्यानुसार आपण रेड साईडला जर किचन नसेल एखाद्याचं फ्लॅटमध्ये किंवा कुठे नसेल भेटत त्या साईडला किचन, तर आपण वॉलपेपर, वॉल कलर किंवा जे काही आपण एस्थेटिक्स किंवा असे काही वापरतो फ्रेम्स, तर ते फायर एलिमेंटच्या कलर्समधले वापरायला सांगतो.
राइट.
त्याच्यानंतर येतो पृथ्वी तत्व, म्हणजे कुठून दक्षिणेपासून नैऋत्यपर्यंत.
राइट. हां.
तर तिथे पृथ्वी तत्व आहे, तर पृथ्वी तत्व हे स्टेबिलिटीज आहे. पृथ्वी तत्व हे तुमच्या रूट्स आहे.
हो.
पृथ्वी तत्व हे बघायला गेलं तर दक्षिणेपासून पश्चिम नैऋत्यपर्यंत आहे, असं आहे. तर त्या दिशेला येलो कलर, तिथे खड्डा नसावा.
येस.
जिथे-जिथे नैऋत्यमध्ये खड्डा, विहीर, पाण्याची बोरिंग जिथे-जिथे मी बघितले, त्यांच्या घरामध्ये सतत कोण ना कोण औषधं घेत आजारी आहे.
100%.
त्यांना ढोपराचे विकार आहेत, त्यांना पायाचे विकार आहेत, त्यांना छातीचे विकार आहेत. घरात कोण ना कोण तुम्हाला आजारी दिसणार, कारण की हे रूट आहे तुमचं, स्टेबिलिटी आहे. स्टेबिलिटीमध्ये तुम्ही खड्डा आणलात की तुमच्या स्टेबिलिटीमध्ये तुमच्याकडे कितीही पैसा असू दे, तुमच्या स्टेबिलिटीमध्ये प्रॉब्लेम येणार. मग तुमचे हेल्थ असू दे, वेल्थ असू दे, रिलेशनशिप असू दे. तर ज्यांच्या ज्यांच्या बंगलोच्या बाहेर मी विहीर बघितली आहे, जी दक्षिण आणि नैऋत्यच्या मध्ये आहे, त्यांच्या घरात आजारपण नेहमी चालूच आहे.
ओके. हं. हां. ओके.
पैसा आहे, सगळं चालू आहे, पण आजारपण नेहमी चालूच आहे. त्याच्यानंतर येतं आपलं आकाशतत्व जे पश्चिमेला आहे.
हो.
पश्चिम ही तुमची, जसं आपण पूर्व म्हणतो, पूर्व म्हणजे आधी, पश्चिम म्हणजे नंतर. तर पूर्वीच्या काळी लाईट जेव्हा नव्हत्या, तेव्हा सूर्यास्त जेव्हा व्हायचा तो पश्चिमेला, म्हणून सगळ्यांचे तिजोरी किंवा अंडरग्राउंड तिजोरी होत्या, तर पश्चिमेलाच असायच्या.
हं. हं.
तर पश्चिम ही गेन्सची दिशा आहे. तुम्ही पुण्याचं पश्चिम पण दिसेल तुम्हाला, पुण्याचं पश्चिम पण बघितलात तर तुम्हाला बिझनेस पार्क, IT park, तिथे बिल्डिंग्स, तिथे बिझनेस. मुंबईला पण जेवढे स्टेशनच्या वेस्ट साइडला जावा तुम्ही, तुम्हाला बिझनेसच दिसणार.
हो, पाहिलंय.
तुम्हाला मार्केटच दिसणार.
राइट. <laughs> पाहिले आम्ही.
हां. तर पश्चिम बाजू ही गेन्सची आहे, नॉलेजची आहे. पश्चिम बाजू ही वेस्टर्न, आपण म्हणतो ना वेस्टर्न कल्चर डॉमिनेट करतं. पश्चिम बाजू ही डॉमिनन्सची आहे.
ओके.
म्हणून वेस्टर्न कल्चर आपल्याला नेहमी डॉमिनेट करत आलं. आपण आपलं शास्त्र विसरत जातो आणि वेस्टर्नचं ऐकत जातो. असं होत आलंय तुम्ही बघाल तर.
आत्ता पण होतंय खूप.
हां.
आता अजून एक म्हणजे तुमच्या उत्तरातून थांबवलं मी तुम्हाला.
हं.
अजून एक जाणून घ्यायचं आहे, की सर आपल्या ह्याच्यामध्ये ना नॉर्थचे मिथ खूप आहेत. ठीक आहे. तर नॉर्थचे मिथ म्हणण्यापेक्षा तर त्या गोष्टी खऱ्याच आहेत का? नॉर्थ साइडला काही गोष्टी आल्यानंतर ना, आपल्या घरामध्ये पण काही गोष्टी घडतात आणि मेडिकल टर्म्समध्ये पण काही गोष्टी घडतात. तर ह्याही खऱ्या ठरल्या आहेत का काही तुमच्या बघण्यानुसार किंवा तुम्हाला एवढ्या वर्षांचा दांडगा अनुभव आहे त्याच्यानुसार?
जलतत्वामध्ये ज्यांच्या ज्यांचं जडत्व आलं आहे, म्हणजे उत्तर दिशा ही कुबेराची दिशा ही मानली जाते.
हां. राइट.
उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. उत्तर दिशेला चुंबकीय शक्ती आहे.
येस.
उत्तर दिशेला जलतत्व आहे. जलतत्व हे वाहत जातं. जो जो जलतत्वाच्या दिशेने झोपतो, पाण्याचं काम आहे इमोशन्सवर काम करणं.
हो, हो, हो. हां.
तुम्ही कधी बघितलं माणूस जो जास्त इमोशनल असतो किंवा कुठल्या इमोशन्समध्ये जात असतो, तो जास्त करून बीचवर जाऊन बसायला प्रिफर करतो शांततेत पाण्याचा आवाज ऐकत.
राइट. हे माझ्या बाबतीत होतंय. <chuckles>
पाण्यामध्ये एवढी ताकद आहे, की म्हणून सांगितलं जातं कुठली देवपूजा करताना किंवा तुम्ही हनुमान चालीसा वाचताय, मारुती स्तोत्र वाचताय, रामरक्षा कवच वाचताय, तर तुम्ही एक ग्लास पाणी घेऊन बसलात, हनुमान चालीसा वाचला आणि ते पाणी पिलं, तर त्याची पॉवर सगळ्या त्या पाण्यामध्ये जाते.
हां.
जलतत्वामध्ये शक्ती अशी सगळं खेचायची आणि तशी ती चुंबकीय शक्ती आहे.
येस.
तर जलतत्वामध्ये ज्यांनी जडत्व आणलं किंवा ज्यांनी झोपले, त्यांना मी बघितलंय माझ्या बघण्यामध्ये काही पॅरालिटिक आहेत, काही भरपूर लठ्ठ आहेत, जाडे झालेले आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जास्त अपॉर्च्युनिटी येत नाहीत.
हं.
म्हणजे पिढ्यानपिढ्या पैसा जर असेल, तर तो बरोबर नॉर्थला एक काळानंतर असा थांबतो अपॉर्च्युनिटीज, की त्यांना काही करावंसच होत नाही. सगळं प्लॅटफॉर्म असतं त्यांच्याकडे, पण ते काय करायचं मूड होत नाही, त्यांची इच्छा होत नाही.
हो, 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 हो.
तर जलतत्वाचे मी तसे की उत्तरेला चुंबकीय शक्ती आहे, जलतत्व आहे, तिकडे जडत्व करू नका, तिकडे किचन आणू नका. किचन आणलात तर अग्नितत्वावरती पाणी येणार आणि म्हणून तत्वानुसार बॅलन्सिंग असं केलं जातं. जर तिकडे पाणी आलं, आगीच्या ठिकाणी जर तिकडे पाण्याच्या ठिकाणी आग आली, किचन आली, तर बॅलन्सिंग असं केलं जातं, जसं मी सांगितलं, जलापासून वायू बनते, म्हणजे पाण्यापासून लाकूड बनतो, लाकडापासून अग्नी, अग्नीपासून पृथ्वी आणि आकाश. तर